श्रावा जोपर्यंत झोपलेली तोपर्यंतच मला फक्त मॅगी खायला भेट.
हाय गाईज, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि कलर आहे लाल. तर आम्ही दोघींनी छान असा लाल लाल ड्रेस घातलेला आहे, हो ना? तुझा ड्रेस कुठे आहे? हां, श्रावणी पण नवीन ड्रेस घातलाय आणि तिच्या मम्मानी पण नवीन नवीन ड्रेस घातला, हो ना बाळा? पिलूनी हो काय पिलू पिलू म्हणा तिला बरं का. बाहेर बांधकामाचं काम चालू आहे ना, तर जास्तच आवाज येतोय व्हिडिओमध्ये त्याचा. आणि आमचे कपडे काही सुकत नाही, त्यामुळे पूर्ण घरामध्ये कपडे सुकायला घातले. तू खाली उतरून देऊ का? खाली उतरून देऊ? तर बघू आज दिवसभरात काय काय होतंय, तुमच्यासोबत शेअर करते.
समोर आणखी एक नवीन बिल्डिंग बनती ना, त्याचं काम चालू आहे, त्यामुळे एवढा जास्त आवाज येतोय ना ठोकायचा की बस. बऱ्याच दिवसापासून आपल्या झाडांवरती रोग पडलाय आणि अशी छोटे छोटे नवीन आलेली पानं खाऊन घेत आहेत, तर त्यावरती काहीतरी बघावं लागणार आहे, काहीतरी सोल्युशन आणावं लागेल त्याच्यासाठी. आणि पावसामुळं ना कपडे काही सुकत नाही. त्यात श्रावच्या कपड्यांचं काय होतं ना की मी रात्री बाहेर ठेवत नाही, रात्रीचे बाहेर ठेवू नये असं म्हणतात, म्हणून मग रात्रीचे रोज कपडे तिच्या आतमध्ये घ्यायचे आणि ते सुकले का परत घड्या घालून ठेवायचे. आज काही तिचे कपडे सुकत नव्हते, म्हणून म्हटलं चला परत एकदा त्यांना बाहेर सुकायला घालून देऊयात. सुकायला घातले आणि संध्याकाळचा स्वयंपाक आज जरा लवकरच करूयात म्हटलं. 6:30 वाजले होते आणि स्वयंपाकाला सुरुवात करायची होती. आता रविवारी मी भाजीपाला आणला होता, तरी पण मला असं झालं होतं ना की भाजीपाला यावेळेस कमी आणला आहे मी, त्यामुळं मग भाजी काय बनवावी आणि संध्याकाळी काहीतरी अशी रस्सा भाजीच करावी लागते. त्यासाठीच विचार करत होते काय करावं. आता ऑप्शन तर बरेचसे होते, पण त्यानंतर म्हटलं चला काहीतरी वेगळ्या डब्यामध्ये भेटलं तर तेच बनवूया. त्यासाठी सगळे डबे उचकायचं काम चालू होतं माझं, पण वेगळं काही भेटेना. वरणाची डाळ आहे बरं का एक ऑप्शन की वरण बनवूया छान असं फोडणीचं, पण भैयाचं 2-4 वेळेसपासून चालू आहे की नाही मला पित्त होतं आहे वरणाने किंवा त्रास होतोय, त्यामुळे म्हटलं नको वरण पण नको, संध्याकाळच्या टायमिंगला दुसरं काहीतरी बघूया. तोच विचार चालू आहे. आणि श्रावचं इथं चालू आहे बॉडी लोशन दे घे ठेवून दे असं काहीसं. तर चला स्वयंपाकाचं तर नंतर बघूया, त्याआधी जी काही बाकीचे कामं आहेत ना ते आवरून घेऊयात. सोयाबीनचा पण एक छान ऑप्शन आहे, पण तोही नंतरच बघूया. आमची जी देवाची घंटी आहे ना ती तुटून गेली. गणपती उठले त्या दिवशी सामान उचललं सगळं आणि ती खाली पडली, ती तुटून गेली. तर मग ती काही जोडणं झालंच नाही. एकदा दोनदा भैयानी जोडायचा प्रयत्न केला पण त्याच्याच्याने काही झालं नाही ते.
त्यामुळे म्हटलं चला आता थोडासा टायमिंग आहे ना, आपण तेच काम करून घेऊयात, घंटी तरी जोडून घेऊया. श्रावला पण ना पूजा करायच्या वेळेस वाजवायला छान वाटतं, तर ती कायम विचारत असते आई दे ना, आई दे ना, म्हणून म्हटलं चला बघूया आपल्याच्यानी जर जोडल्या गेली तर जोडून घेऊयात. पण ती किती वेळ प्रयत्न केले तरी पण मला काही ती जोडत नव्हती आणि श्रावचं मध्ये मध्ये करणं चालूच होतं. ते मधलं जे होतं ना तेच इतकं बारीक होतं ना की त्यामध्ये पूर्ण बोट पण जात नाही आणि बसत पण नाही, दाबता पण येत नाही आहे आणि पकडीने दाबायचं म्हटलं तर पकड पण घुसत नाही. बराच वेळ विचार करून आता मेनू पण डिसाईड झाला आहे, तर म्हटलं घोसाळ्याच्या चकल्या बनवूया थोड्याशा आणि थोडंसं आहे ना आपण मिक्स भाजी बनवूया, जी मी बनवत असते बटाटा टोमॅटो आणि कांदा मिक्स करून एकदम छान बनते. तर ते दोन बनवूया आणि त्याच्यासोबत मस्त पुलाव बनवूयात.
पॅन्ट घालतं का? येते का तुला घालता? घालता येते? येते का घालता काय ग? नाही येत श्राव तुला घालता? नाही येत. हं? तू शिकते का? तू शिकते? अरे बापरे, फिक शिलाई आली चांगली आहे. धर घाल. मदत करू का? मदत करू का काही? नको करू का? करू.
परत पावसाला सुरुवात झाली. आता जेवढे कपडे मी बाहेर सुकायला घातले होते तेवढे परत आतमध्ये न्यायचे. असंच काहीसं चालू आहे माझं, आतमध्ये ने आणि बाहेर आण.
दल्ले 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 दल्ले. कुणाची आहे? तुझा ड्रेस दाखव कसा आहे. आणि हा श्रावाचा गोड गोड ड्रेस आहे हो ना?
मी स्वयंपाकाला सुरुवात केली आणि माझ्या मागं बघितलं तर एवढा मोठा कारनामा करून ठेवलाय, काय तो तुम्हाला दाखवते, थांबा मी.
पिलूच कपडे भरून आणले तू? कशाला आणले एवढे कपडे? पिलूचे? ठेवून दे, चल ठेवून दे, पटकन ठेवून दे, दे ठेवून. सगळे सगळे कपडे त्या टोकरीमध्ये भरलेत आणि तेवढे घेऊन आली. ठेव. कुठे होते? कुठे असतात कपडे तुझे? पटपट ठेव, नीट ठेव. पूर्ण घड्या मोडल्या ना बाळ तू? घडी मोडून टाकली ना? का काम वाढवते ग श्रावा? एवढं काम कशाला करते तू?
पिलूचे बर.
इकडं घोसाळ्याच्या चकल्या सगळ्या चिरून झाल्या आहेत आणि तिकडं दुसरीकडं ना मी बटाट्याच्या भाजीची पण तयारी करून ठेवली आहे आणि तुम्हाला पुलावाची रेसिपी द्यायची म्हणून म्हटलं चला आता सगळं आधी कट करून ठेवूयात आणि त्यानंतर तुमच्यासोबत रेसिपी शेअर करूयात. तर घोसाळ्या चकल्या मी शिजायला टाकून दिल्या, बटाटा पण झालं आणि त्यानंतर इकडं तुम्हाला रेसिपी शेअर करते. तर मी पुलावासाठी घेतलं इथं बटाटा आणि गाजर साल काढून त्याला बारीक कट करून धुवून ठेवले. त्यानंतर कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर ते बारीक चिरून घेतलं. इकडं खडे मसाले घेतले थोडे, त्यामध्ये जिरे, मोहरी, दालचिनी, त्यानंतर एखादं तालपत्राचं पान आणि एक पूर्ण विलायची, त्यानंतर थोडेसे काळे मिरे घेतलेत, ते छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. आता यामध्ये आणखी एखाद दोन गोष्टी असेल खडे मसाल्याच्या, पण त्याचे नाव काही मला माहीत नाही आहे. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकलाय आणि त्याला पण छान फ्राय करून घेतलं. कांदा घालायचा आणि तो पण छान परतून घ्यायचा. कांदा परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची. ती थोडीशी उशिरा टाकली की ती छान फ्राय होते आणि मेन म्हणजे ना ती कढईला चिटकत नाही आणि कांदा काही जळत नाही. सो इकडे कांदा परतवतोय तोपर्यंत देवाचा दिवा लावायचा पण टायमिंग झाला आहे. तर इकडे आधी दिवा लावून घेते आणि त्यानंतर मग तुम्हाला पुढची रेसिपी शेअर करते. माझ्या लेकीला ना देवदेव खूप आवडतो, तर तुळशीचा जो दिवा असतो ना आणि अगरबत्ती लावायचं स्टँड ते तेवढं आणून द्यायचं काम मला करत असती. घरातला देवाचा दिवा लावूस तर स्टँड आणायची काही गरज नसते, पण ती दोन्ही पण घेऊन येत असते. तर आता दिवा लावून घेतला तुळशीचा आणि अगरबत्ती लावायची आहे. तर इथं पण चालू आहे का आई माझ्या हातात दे, आई मी अगरबत्ती लावते. तर छान असतं लहान मुलांना ना देवाचं वेड लागलेलं चांगलं असतं आणि छोट्या छोट्या गोष्टी पण ते शिकतात. तर आम्ही इथं दिवाबत्ती वगैरे करून घेतली आहे आता.
खुर्चीवर बसली कुठून?
देवाचा दिवा लावून येऊपर्यंत कमी गॅसवरती कांदा ठेवला होता आणि तो एकदम छान फ्राय होतो कमी गॅसवरती ठेवल्यानंतर आणि टेस्ट पण आणखी छान लागते. तर इथं कांदा परतून झाला आहे बऱ्यापैकी. त्यामध्ये आता मी टाकलं आहे आलं लसणाची पेस्ट, त्याला पण छान एकदम कमी गॅसवरती फ्राय करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये टाकायची हिरवी मिरची. आपल्याला दुसरे काही मसाले वगैरे ॲड करायचे नाही, त्यामुळे मग हिरवी मिरची जेवढं आपल्याला तिखट पाहिजे त्या प्रमाणात टाकून घ्यायची. त्यानंतर मी यामध्ये टाकलं आहे बटाटा आणि गाजर याच्या साल काढून धुवून ठेवलं होतं, ते पण त्यामध्ये ॲड करायचं आणि याला परतायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे याला आधी टाकायचं आणि छान परतून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत टोमॅटो, ते पण छान फ्राय करून घ्यायचे.
आता यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग टाकायचं आहे, हिंगाने पण आणखी छान टेस्ट येते. त्यानंतर त्यामध्ये थोडासा गरम मसाला, थोडासा बिर्याणी मसाला आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. एवढं टाकून दिल्यानंतर एकदम छान मस्त मिक्स करून घ्यायचं, 2 मिनटं परतून घ्यायचं आणि आपल्याला जेवढा मसाला आहे ना, जेवढा भात बनवायचा आहे तेवढा आपल्याला त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पाण्याला उकळी येते तोपर्यंत तांदूळ धुवून घेते मी. इथं ना बासमती तांदूळ घेत असते बिर्याणीचा, तो 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतर उकळी आल्यानंतरच पाण्यामध्ये टाकायचा, जेणेकरून भात पण मोकळा होतो. आता बरेचसे जण ना कुकरमध्ये भात करतात, पण मी कढईमध्येच करत असते आणि तो पण ना बिना झाकण ठेवता करते, तरी पण इतका छान मोकळा होतो ना. आता शेवट बनल्यानंतर तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर हे बघा, तांदूळ धुवून त्यामध्ये टाकले आणि त्याला शिजायला 10 ते 15 मिनिटं लागतात, त्यामध्ये मस्त शिजल्या जात होतो.
माहिती की मस्त ड्रेस घेऊन बसल्या दोघी दोघी.
तुम्ही भिजले नाही का आज?
आज पाऊसच नाही आला, रेनकोट नाही आला तर. ये रेनकोट आहे कोरडा कोरडा.
कशाला घातला होता, पाऊस नव्हता तर?
मला वाटतं येईल परत कालच्या सारख्या.
अरे
मम्मी चल आवर, तुझं आवरला फोन करतो मी मागे. तुला व्हिडिओ कॉल करतो, यांची नाटक दाखवतो. थांब, चल चल परत ये, चल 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 चल.
अरे बापरे, भारतमिलाभ.
श्रव आई काय करते ग? चप्पा घालती का? चप्पाला पीठ काढते का आई? हे आमचं हिरा बेसनच्या गुणीमध्ये आहे गव्हाचं पीठ.
आता आमच्या घरामध्ये ना एकाला चपाती आणि एकाला भाकरी असं करावं लागतं. तर गव्हाचं दळण दळून आणलं होतं, पण चाळायला काही टाईम भेटला नव्हता. आज चाळण उद्या चाळण म्हटलं, पण चाळणं काही होत नव्हतं आणि गोणीमध्ये तसंच पीठ ठेवूच तर म्हटलं चला त्याला डब्यामध्ये सोडून घेऊयात, चाळणं होईन तेव्हा होईन, त्यामुळं पीठ सोडून घेतलं आहे. आणि आता भैयासाठी चपाती बनवायची, त्यांच्यासाठी बाजरीची भाकर बनवायची आहे. आणि तुम्हाला आपला पुलाव दाखवते. आता तो एकदम मस्त शिजला गेला आहे, त्यावरती वरून थोडीशी कोथिंबीर टाकते आणि हे बघा किती मोकळा आणि छान पुलाव बनवून तयार झालेला आहे. या सगळेजण पुलाव खायला. तर रेसिपी जर आवडली असेल ना तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान आणि टेस्टी भात बनवून रेडी होतो. तर चला आता इकडे या दोघांचं नजर काढणं कसं चालू आहे ते तुम्हाला दाखवते. भैया तिची रोज नजर काढतो आणि तिला शिकवलं की नजर कशी काढायची, तर ती सेम त्याची तशीच नजर काढते.
आणि अजून काय करायची नाच्यानंतर काय करायची मग? अशीच करायची.
जेवण झालं आणि त्यानंतर आम्ही आलो होतो फिरायला. तर इथं महादेवाच्या मंदिरामध्ये देवी बसवली होती, इथं पण दर्शनाला आलो होतो. इथे छोटीशी आणि छान देवी बसवलेली. आता दर्शन वगैरे घेतो आपण, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.